की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत, ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली.
मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता केंद्र सरकारने तेरा लाख घरकुल आणि मागील वर्षी मंजूर केलेलं सहा लाख घरकुल असे एकूण मिळून वीस लाख घरकुल या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेसाठी केंद्र सरकारने मंजूर केलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी असेल आणि तुम्हाला आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल योजना नक्की मिळणार आहे. आणि जे लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुटलेले असेल, म्हणजे त्यांच्या रजिस्ट्रेशन आवास प्लस ॲपमध्ये झालेलेच नसेल, अशा लाभार्थ्यांसुद्धा या ठिकाणी आवास प्लस ॲपमध्ये समाविष्ट केले जाणार आहे आणि त्यांनाही आता प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेचा लाभ दिले जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे सर्वेक्षण होतात त्याच्या वर्गीकरण केले जातात. त्यात पहिला अ वर्ग, दुसरा ब वर्ग, तिसरा क वर्ग आणि चौथा ड वर्ग. आता या योजनेअंतर्गत वर्गीकरण केल्यानंतर सर्वात अगोदर अ वर्गाच्या लाभार्थ्यांना घरकुल योजना दिले जातात, त्यानंतर ब वर्ग, त्यानंतर क वर्ग आणि त्यानंतर ड वर्ग. तर अशा प्रकारे तुमचं नाव ज्या यादीमध्ये असेल त्याच प्रकारे तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेत असताना कोणकोणता कागदपत्र लागणार आहे त्याच्या सर्व यादी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही त्या ठिकाणी यादी पाहून आपला सर्व डॉक्युमेंट जमा करून आपल्या ग्रामपंचायतशी संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली.